नमस्कार, colourful life with SD art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मी आज तुम्हाला 4 ते 4 डॉटपासून सुंदर असा गणपती काढून दाखवते आहे. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. असे 4 डॉट आपल्याला उभे आणि 4 डॉट आडवे असे 4 ते 4 ठिपक्यांची ही रांगोळी आहे. असे आपण ठिपके मारून झालेले आहेत. आता आपल्याला 4 बाजूला 4 एक्स काढून घ्यायचे आहेत. या प्रकारे तुम्ही पाहू शकता. असे 4 बाजूला 4 काढायचे आहेत. एक्स तयार झाले आहे. आता बाजूचे 2 लाईन जोडून घ्यायचे आणि वरची एक असे 3 लाईन जोडून घ्यायचे आहेत. या प्रकारे तुम्ही पाहू शकता. आता मुकुटाचा आकार द्यायचा आहे वर अशा प्रकारे. त्याच्यामध्ये थोडेसे गोल, अर्ध गोल काढून घेते मी, मोठा आणि त्याच्यापेक्षा एक छोटं, या प्रकारे. आता आपल्याला गणपतीचे मधल्या भागाचे 2 लाईन उभ्या जोडून घ्यायच्या आहेत या प्रकारे. आणि आता आपल्याला गणपतीचे कान काढायचे आहेत. दोन्ही साईडला 2 कान काढायचे आहेत आपल्याला. या प्रकारे लाईन मारायची आणि क्रॉस लाईनने ती जोडून घ्यायची दोन्ही. म्हणतात ना सुपासारखे कान गणपतीचे, असे सुंदर कान आपण काढलेले आहोत. थोडेसे डॉट लाईन मारून घ्यायचे यामध्ये. हे कान आपले तयार झाले आहेत. आता गणपतीला थोडासा टिकला मारून घेऊ उभ्या आकारामध्ये असा छान. आणि आता आपण गणपतीची सोंड काढूया. अशा क्रॉस लाईनमध्ये दुसरी लाईन काढून त्या लाईनला जोडून घ्यायची. असे सुंदर अशी सोंड आपली तयार झाली आहे गणपतीची. त्यामध्ये थोडंसं लाईन मारून घ्यायचे आहेत छोटे छोटे. आता आपण गणपतीचे डोळे काढूया, भुवया आणि हा डोळा पण काढलेला आहे दोन्ही पण. सुंदर असा गणपती आपला तयार होतो आहे. आता आपण मुकुटाला थोडासा आकार देऊया. इथे मी टिकल्यापाशी थोडेसे हळदी आणि प्रेस करून वर कुंकू टाकते गणपतीला. आणि ह्या मुकुटाला थोडासा आकार देऊया आपण.
या प्रकारे पहा, मुकुट सुंदर तयार झालेला आहे आपला. आता यामध्ये थोडंसं आपण कलर टाकूया. मी मध्यभागी रेड कलर टाकते, त्याच्यावरती थोडासा पिंक टाकते मी आणि त्याच्यावरती येल्लो टाकते. थोडासा थोडासा आणि शेवटी पण येल्लो. मध्यभागी रेड टाकलेला, रेड आणि पिंक सेम वाटतंय म्हणून मी ब्ल्यू कलरचा मणी केलाय मधला. तुम्हाला जो कलर आवडेल तो तुम्ही टाकू शकता. मध्यभागी थोडासा मी पोपटी कलर टाकते. हा मुकुट आपला छान तयार झालेला आहे आणि आपला गणपती असा सुंदर तयार झालेला आहे. तुम्हाला आवडला ना गणपती? माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉन पण क्लिक करा. धन्यवाद.